नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
केंद्र शासन कामगार विरोधी कायदे आणत असल्यामुळे देशातील कोट्यावधी कामगारांवर अन्याय होत आहे. देशात लाखो विडी कामगार काम करीत असलेल्या विडी उद्योग धूम्रपान कायद्यांतर्गत अडचणीत आणून देशातील कोट्यावधी कामगारांच्या पोटावर पाय देण्याचे काम मोदी सरकार करत आहे. केंद्र शासनाने अनेक उद्योगांवर विक्री व खरेदी जी एस टी लावून उद्योग अडचणीत आणत असल्यामुळे त्यात काम करणाऱ्या कामगारांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येत आहे, असे डॉक्टर गोवर्धन सुंचू दिनांक तेरा चार दोन हजार चोवीस रोजी कामगारांच्या बैठकीत मार्गदर्शन करताना म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचे शहराध्यक्ष सुधीरजी खरटमल यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी कामगार सेल शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने निरीक्षक डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी केली. यावेळी सविता गादास, शारदा गुंडेटी, नागनाथ गरदास, व्यंकटेश कुरापाटी आदींनी परिश्रम घेतले.
कामगार संघटनेचं शहर कामगार संघटनेचा अध्यक्ष आहे आणि राष्ट्रवादी कामगार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष आणि काँग्रेस पक्ष युती होऊन माननीय प्रणितीताई शिंदे यांना लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे. त्यांनी लोकसभेच्या उमेदवारी भर भरणार आहेत अठरा तारखेला आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी उतरलेले आहेत. आणि तुम्हाला विनंती करायचा एवढाच उद्देश आहे, सोलापूर शहरातील अनेक ठिकाणी रस्ते नाही आहेत, रस्ते सुद्धा बनवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहे. आपल्या सोलापूर शहरात पाण्याचा टंचाई आहे, पाच सहा दिवसाला पाणी येतो. भाजप सरकार महापालिकेमध्ये पाच वर्ष सत्ता भोगलेली आहे, परंतु त्यांनी कुठली व्यवस्था केलेली नाही आहे. आणि आपण विचार करावा, माननीय प्रणितीताई शिंदे सर्व कष्टकरी लोकांच्या पाठीमागे आहे विडी, परंतु आपण जीवन जगण्यासाठी उद्योग पाहिजे. तो उद्योग टिकण्यासाठी माननीय प्रणिती शिंदेताईंना निवडून द्या. सर्वांनी आप- आपापल्या भागात जाऊन लोकांना सांगा आणि प्रचंड मताधिक्य निवडून द्यावा हीच विनंती करतो. जय जय भारत, जय राष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.